परळी वैजनाथ तालुक्यातील गाढेपिंपळगाव येथील ग्रामदैवत श्री पापदंडेश्वराचा दिडशे वर्षाहून अधिक वर्षाची परंपरा असलेला पालखी सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. पापदंडेश्वर मंदिरातून पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला. या पालखी सोहळ्यात भजनी मंडळ, भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पापदंडेश्वर मंदिरापासून निघालेला हा पालखी सोहळा गावातून प्रमुख मार्गावरून निघाला. या ठिकाणी वे ठिकठिकाणी विसावा घेण्यात आला. पालखीसमोर भारुडे, त्याचबरोबर समाज प्रबोधनपर सोंग, भजनी पावले आदी अतिशय उत्साह बघायला मिळाला. यावेळी गावातून रस्त्यावर सडा रांगोळ्यांनी पालखीचे स्वागत करण्यात आले. गेल्या दिडशे वर्षापासूनचा हा पालखी सोहळ्याचा परंपरेचा सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. रात्री सुरू झालेला हा पालखी सोहळा दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजेपर्यंत चालला. महाआरती व महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता झाली. या निमित्ताने गाढेपिंपळगाव येथे शिवकथा, त्याचबरोबर ज्ञानेश्वरी पारायण आदी धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं. हा पालखी सोहळा परंपरेप्रमाणे अतिशय उत्साहात पार पडला.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
इथे जन्मला शिवनेरी.
आ, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाज.